तर Roha Tennis Cricket official ह्या पेजवरती सहर्ष स्वागत करीत आहे. श्री सोनारसिद्ध क्रीडा मंडळ धाटाव आयोजित ऐतिहासिक हा सोनारसिद्ध चषक. तर मित्रांनो, ऐतिहासिक का? तर अंतिम विजेत्या 11 खेळाडूंना 11 सायकली देण्याचा हा विक्रम फक्त सोनारसिद्ध आयोजक करणार आहेत. तर मित्रांनो, हा विक्रम कसा घडला हा फक्त आयोजकांकडून जाणून घेऊया. तर चला, तर आपल्या समोर जोडलेले सोनारसिद्ध चषकाचे ज्येष्ठ आयोजक आणि सोनारसिद्ध चषकाचे आधारस्तंभ संजयजी शेलके आणि नरेशजी रटाडे. तर आपण ह्यांना सुद्धा हेच विचारूया की हा विक्रमी निर्णय म्हणजे 11 खेळाडूंना 11 सायकली देण्याचा हा ऐतिहासिक निर्णय कसा घेतला का, कसा मनात आला?
पहिलं प्रथम सोनारसिद्ध मंडळ हा फार फार म्हणजे पहिल्यापासूनच या क्रिकेटची आवड असणारा आणि सामने ठेवणार आहे. त्याच्यामुळे आमच्या मनात अशी कल्पना का आली, तर हे सिरीज वगैरे मोठ्या मोठ्या बक्षीस फक्त एकाच प्लेयरला मिळतात, तर त्या सगळ्या खेळाडूंना त्याचा आनंद घेता नव्हता येत का आपल्याला बक्षीस मिळत नाही. तर आमच्या मनात असा, मंडळाच्या मनात असा आला की प्रत्येक मुलाला त्याच्याबद्दल एक आठवण म्हणून राहावी किंवा त्यांना पण बक्षीस मिळावे, जेणेकरून त्यांना पण प्रोत्साहन होऊन खेळण्याकडे भरपूर हे होईल, प्रतिसाद मिळेल. त्या कारणाने आम्ही हे कल्पना मनात मांडली.
तर हा आयोजन करताना तुम्हाला काय काय अडचणींचा सामोरं जावं लागला?
हा, जेव्हा आम्ही सामने ठेवायला सुरुवात केली तेव्हा आम्हाला पहिला ग्राउंड वगैरे पिचचा अडथळा यायचा. नंतर क्रीडा संकुल झाल्यावर आमच्या मनात आले का आपण मोठमोठ्या स्पर्धा ठेवा आणि खास आम्ही सोनारसिद्ध मंडळ हा ग्रामीण संघांना जास्त प्राधान्य देतो. शहरा ठिकाणी भरपूर मोठे आयोजन होत असतात, त्यात ग्रामीण संघ खेळत नाही. तर आम्हाला त्याच्यामुळं ग्रामीण संघांना चान्स द्यावा आणि हे स्पर्धा मोठी व्हावी. आणि त्रास असं म्हणजे त्याच्यात अडचणी अशा आल्या का म्हणजे बक्षिसं स्पॉन्सर जास्त मिळत नाही, तरी आम्ही आमच्या मंडळाकडून मेहनत करून पैसे काढून वगैरे करून कुठल्याही परिस्थितीत आपण हे मोठी स्पर्धा कशी नावाला येईल हे विचार केला.
तर ह्या आयोजनामध्ये तर आपल्याला कोणाकोणाची साथ लाभली?
ह्या आयोजनामध्ये मेन म्हणजे मंडळ हा आमच्या पहिल्यापासून जुना आहे, त्यात गावकऱ्यांचा पण साथ आहे. विशेष करून यंग मुलांचा ह्याच्यात भरपूर साथ दिली, जेणेकरून मिडियम मिडियम मुलं या क्रिकेटला संलग्न नव्हती त्यांचे पण साथ लागले. आणि आताची जी नवतरुण मंडळ आहे त्यांनी या सामन्यांसाठी किंवा या स्पर्धेसाठी भरपूर मेहनत केली. अरेंजमेंट कशी करायची आणि कसं पद्धतीने गावकऱ्यांचा सन्मान करायचं आणि त्यांना स्टेजवर बोलून त्यांचा सत्कार करणं आणि विविध कल्पनातून होतकरू मुलांचं किंवा गावातल्या जे हुशार मुलं आहेत त्यांचे कसं सन्मान करायचं, हे सगळं यंग यंग तरुणांनी हे सहभाग घेऊन केलेलं आहे.
तर आपण आत्ताच ऐकले संजय शेळके यांच्या तोंडून की तर नवीन पिढी सुद्धा चांगल्या प्रकारे काम करतं हे त्यांनी दाखवून दिलं आणि चांगल्या संस्कार होते. नुसतं क्रिकेटच नाही केलं तर आपण संस्कार कसे करतोय हे सुद्धा दाखवून देत आहेत. तर धन्यवाद. आपण पुढच्या आयोजकांकडे जाऊया. तर आपल्या समवेत सोनारसिद्ध चषकातील आणखी एक ज्येष्ठ आयोजक आपल्याशी जोडलेले आहेत, दिनेश भोगटे. तर आपण त्यांना सुद्धा हेच विचारूया की 11 सायकली देण्याचा हा विक्रमी निर्णय कसा घेण्यात आला?
11 सायकल देण्याचा निर्णय हा सोनारसिद्ध क्रीडा मंडळाच्या आयोजकांनी असा केलं की ज्यावेळेस म्हणजे फायनल जिंकल्यानंतर किंवा सेमी फायनलला उपविजय संघ असो किंवा सेमीफायनलला असतात, त्याच्यामध्ये असं एकालाच जातो, एक मालिकावीर किंवा उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज असेच जातो. कारण की हा क्रिकेट हा असा सांघिक खेळ आहे. तर सांघिक खेळामध्ये जे 11 प्लेअर मेहनत करूनच नंतर मग हे होतो, तो वैयक्तिक बक्षीस तर जाणार आहेत. त्याच्यामुळं मग हा आयोजक सोनारसिद्ध क्रीडा मंडळातील आयोजकांनी हा निर्णय घेतला की 11 प्लेअरला आपण 11 सायकली ठेवूया.
तर ह्या आयोजनामध्ये आपल्याला कोणाकोणाची साथ लाभली?
सोनारसिद्ध क्रीडा मंडळातील पूर्ण गावकऱ्यांची, म्हणजे त्याच्यामध्ये सर्व आजी माजी खेळाडू असतील, सिनियर प्लेअर असतील, परत सर्व गावातील सगळे प्रतिष्ठित सगळ्या लोक, म्हणजे जवळजवळ जे छोटे मुलं आहेत त्यांचा पण ह्याच्यामध्ये पूर्ण हातभार आहे. म्हणजे छोटे छोटे जवळजवळ ज्याला म्हणजे ग्राउंडवर जे येतात त्यांचे म्हणजे बरोबर एक 7-8 वर्षापासूनची पण पोरं इथं हजर आहेत. म्हणजे तुम्ही आता बघतच असाल. आणि जवळजवळ त्यांनी अशी मेहनत घेतली की ग्राउंड बनवण्यापासून ग्राउंडमध्ये थोडा पण कचरा नाही ठेवला त्यांनी. म्हणजे पूर्ण श्री सोनारसिद्ध क्रीडा मंडळातील सगळ्या गावकऱ्यांचा, सिनियर प्लेअरचा आणि पूर्ण आयोजकाचा हा याच्यात पूर्ण मेहनत आहे.
तर एवढं ह्याच्यावरून एवढं लक्ष देतं की एक क्रिकेटचं आयोजन हे 11 खेळाडूच करत नाहीत, तर आपल्या गावातील, आपल्या पाठीशालेतले छोट्यातले मोठे खेळाडू सुद्धा आपल्याला मदत करतात. तर आयोजन करताना तुम्हाला काय काय अडचणी आल्या?
आयोजन करताना मग <laughs> म्हणजे अडचणी आल्या, पण त्याच्यावर सगळे म्हणजे एकी असल्यामुळे त्या अडचणींवर आम्ही मात केला. कारण की सगळ्यांची एकी असल्यामुळे, लहान थोरांपासून सगळ्यांची एकी आहे आणि हा एकाचा कार्यक्रम नसून हा सगळ्यांचा कार्यक्रम आहे. हे सर्व आयोजनातून तुम्हाला दिसतोयच.
तर सोनारसिद्ध चषक हा आमच्यासाठी फक्त एक टुर्नामेंट नसून तर आमच्यासाठी जल्लोष आहे, हे सोनारसिद्ध आयोजकांनी दाखवून दिलंय. तर आपल्या समवेत जोडलेले सोनारसिद्ध चषकाचे आयोजक प्रितेश भोगटे आणि ओमकार शेळके, तर त्यांना विचारूया आपण 11 सायकली 11 खेळाडूंना देण्याचा हा विक्रमी निर्णय कसा आला?
पहिला सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतो. सोन्याच्या चषकामध्ये तुम्ही आलात, आम्हाला वेळ दिलात, त्याबद्दल तुमचे आभार मानतो. ही संकल्पना बरेच दिवस आमच्या मनामध्ये होती 11 सायकलचा. तर मग ती कसं करायचं, काय करायचं, नियोजन आमचं होत नव्हतं. पण हे आज नशिबाने आमचं नियोजन झालं. मग कसं करायचं, मग आम्ही 11 सायकल आमच्या मनात होत्या, आम्ही ठेवल्या, त्या देवाच्या कृपेने झालं सगळं.
अच्छा, तर सोनारसिद्ध धाटाव आयोजकांमध्ये एक महत्वाचा दुवा म्हणजे मनोज भोगटे आपल्याला जोडलेले आहेत.
झाले. दोन धावा मात्र गोलंदाज यांनी झाले. त्यांनी 9 चेंडू प्रत्येक बॉलवर मात्र बाद केलं.
तर मनोज भोगटे, आपल्याला हे विचारतो की हा ऐतिहासिक निर्णय जिथं 11 खेळाडूंना 11 सायकल द्यायचा निर्णय तुम्हाला कसा काय मनात आला?
थांबवलं आणि त्याचप्रमाणे सुप्रियन थोडंसं अशुद्ध झाली.
11 सायकली देण्याचा निर्णय हा आम्ही एक ते पहिले ते 6 पर्वापर्यंत सगळं आयोजक कमिटीने बसून निर्णय व्यवस्थित प्रत्येक वर्षाला काय बदल केला पाहिजे त्या दृष्टीने आम्ही बसून डिस्कस करून निर्णय घेतला होता.
चेंडू अगदी किती वेगामध्ये परंतु दुसरी बाजूला सुप्रिया आलाय. तो चेंडू लागेल.
आणि पर्व 7वे मध्ये काहीतरी आपण नवीन संकल्पना काय केली पाहिजे, 11 खेळाडूंसाठी काय नवीन संकल्पना केली पाहिजे, त्या दृष्टिकोनाने रोहा तालुक्यात रायगड जिल्ह्यामध्ये 11 सायकल देण्याचा मान अजूनपर्यंत कोणी दिला नव्हता. म्हणून आम्ही एक संकल्पना मनात आले की 11 खेळाडूंना आपण 11 सायकल देण्याचा निर्णय घेऊ आणि तो निर्णय घेऊन आज ही स्पर्धा सोनारसिद्ध चषक पर्व 7वे मध्ये 11 सायकल देण्याचा मान हा 11 खेळाडूंनी ठेवला आणि हा पूर्ण 11 सायकल मान आमचा सक्सेस पूर्ण झाला असं मी गृहीत पकडतो.
इथे 70 झाली आहे. पहिल्या बॉलला आपल्याला खरं तर आपल्या टप्प्यात आलेला आहे. आपला कार्यक्रम असतो.
तर ह्या आयोजनामध्ये तुम्हाला कुणाकुणाची मदत झाली?
चांगला
या आयोजनामध्ये सोनारसिद्ध पर्व हे पर्व पहिलेपासून ते 7व्यापर्यंत गल्ली गल्लीमधून छोटा मुलगा खेळणारा ते सिनियर प्लेअर जे आधी काल जे गाजवलं त्या प्लेअर लोकांनी त्यांची साथ आणि गावातल्या प्रतिष्ठित व्यक्ती यांची साथ, या साथ लागून हा पर्व 7वे सोनार चषकाला सगळ्यांचा मोहबल आणि हातभार लागला.
या ओव्हरमध्ये धावा येत आहेत. आवेश आले आणि धावा सुद्धा आल्या संघासाठी. आता मात्र सुप्रियांची बाट गर्दी आहे.
म्हणून ही संकल्पना दोन सोनारसिद्ध चषक पर्व 7वे हा आमचा सक्सेस मध्ये
बॅट क्षेत्रात चौकार आलाय. चालू झाली आहे. पुन्हा एकदा बॅटने फटका केलाय.
तर पर्व 7व्यामध्ये तुम्ही 11 सायकल देताय, पण पर्व 8व्यामध्ये तुम्ही काय वेगळेपणा कराल?
पर्व 8वे मध्ये 1 ते 6 आणि आता 7वा वर्ष. पर्व 8वे मध्ये खरोखरच सोनार सिद्धाच्या चरणी आणि तसेच आयोजक कमिटी, पूर्ण गाववाले, प्रतिष्ठित व्यक्ती आम्ही सगळे ठरवून पर्व 8वे मध्ये नवीन नवीन संकल्पना काहीतरी आणण्याचा निर्णय घेऊ हे मी निश्चित सांगतो.
खऱ्या अर्थानं आज आपण काय पाहतोय तर तिसऱ्या ओव्हरमध्ये प्रत्येक गोलंदाजाने मात्र टप्प्यात येणं तिसऱ्या तुम्ही अनालिसिस करा. तिसऱ्या ओव्हरला दोन्ही गोलंदाज होते, त्याला मात केलाय. हो, इथे मात्र सुरुवात चेंडू हवेमध्ये आहे.
तर हे होते मनोज भोगटे, धन्यवाद. तर ह्या आयोजनातील एक महत्वाचा व्यक्ती जो आपल्या आयोजनामध्ये जीव ओतून काम करतो तो म्हणजे गीतेश भोगटे आपल्याला जोडलेले आहेत. तर गीतेश, या आयोजनाबद्दल तुम्ही काय सांगाल?
शतशी लावून घ्या.
आणि 11 खरोखरच हा निर्णय हा एक वेगळ्या प्रकारचा आहे.
आपण आता
हा वेगळ्या प्रकारचा निर्णय घेण्याची घेण्याचा विचार तुमच्या मनात कसा आला?
3:45
नक्कीच आम्ही स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं त्याप्रमाणे काहीतरी नवीन करायचा उद्देश चालू होता.
3:45 वाजलेले आहेत. 3:45 झालेले आहेत. म्हणजे जर आपण केलं तर इथून
त्यामुळे सगळे आमचे प्रतिष्ठित सिनियर खेळाडू होते, नवीन यंगस्टर होते, त्यांना बसून आम्ही हा हे केला की 11 खेळाडूंना 11 सायकल देण्याचा हे प्रयत्न केला.
क्वालिफाय मॅच, नेक्स्ट मॅच आणि फायनल, म्हणजे टोटल 3 मॅच आपल्याला खेळवायच्या आहेत. आणि जर त्यांना वेळ जास्त वाचवला देखील आपण देखील जर वेळ आपल्याकडे वाचला तर आपण 5-5 स्कोरच्या सुद्धा मॅचेस करू शकतो.
अच्छा, तर गीत्या,
परंतु इथून जर आपण वेळ वाचवला तर सर, परंतु कदाचित 4 स्कोरच्या मॅचेस आहेत.
ह्या आयोजन करताना तुम्हाला काय काय अडचणी आल्या?
सेकंड राऊंडची सेकंड मॅच आपल्याकडे आली आहे.
अडचणी तर खूप आले, काही दुःखद घटना झाल्या, त्यामुळे आम्ही प्रयत्न केला की स्पर्धा कशाप्रमाणे पार पाडण्यात येईल.
इथे मात्र आणि श्रीशा 11 अवस्थ अलिबाग हा संघ वाट बघतोय की आपल्यासाठी 3000 कलाकारी करून येतोय. जिथे आपण पाहते तर अतिशय सायकल या स्पोर्ट पाटील सुद्धा वाट बघते, तुमचा गाव आमच्यासाठी येतोय आणि आम्ही तुमच्या गावामध्ये आज आमचा सुद्धा जोडलेला आहे, अशा स्पोर्ट्स सायकल सुद्धा म्हणत
तरी आमच्या असं हे ग्रामदैवत सोनारसिद्ध महाराजांच्या कृपेने आम्हाला या स्पर्धेचं यश मिळाले आणि ती स्पर्धा आज चांगली पार पाडण्यात येत आहे.
तर गीतेश, तू नोकरीवर जातोयस, नोकरी करतोस, तर नोकरी सांभाळून हा आयोजनामध्ये कसा काय सहभाग घेतलास?
जाते. ही वस्तू आहे, परंतु ते सुद्धा एका गावात जाणार आहे आज. यानंतर कोणती इथे मात्र सध्याच्या घडीला अशी काही विषय आहे.
नक्कीच मीच नाही तर माझ्याप्रमाणे माझे सगळे सहकारी जॉबवर जाऊन काही शिक्षण करतायत, ते सुद्धा कॉलेज करून किंवा जॉब करून सगळे स्पर्धेला मेहनत करतायत.
सर्वांचा थोडासा पुढे गेले, हा तिथून जाणार हे महत्वाचं आहे. गोलंदाज आले आणि काय केलंय
सगळ्यांचा प्रतिसाद आहे. तसेच आमचे सगळे सिनियर सुद्धा गावातले काही प्रतिष्ठित व्यक्ती सुद्धा आहेत, त्यांचा सुद्धा सपोर्ट आहे आम्हाला.
घ्या पंजा
तर पर्व 7वं तर पार पडण्याच्या उंबरठ्यावर आहे, तर पर्व 8व्यामध्ये तुम्ही काय वेगळी योजना आणाल?
नक्कीच यावेळी 11 खेळाडूंसाठी 11 सायकल देण्याचा प्रयत्न केला आहे, कारण एक खेळाडूसाठी नाही तर पूर्ण संघासाठी आम्ही सायकल देण्याचा प्रयत्न केला.
बघा आपण पाहतो ना काम केलेलं मातीच्या आणि काय धावसंख्या सांगितलं लागला 30 झाली आहे.
पुढच्या वर्षी जो 12वा खेळाडू असतो तो सुद्धा महत्वाचा असतो, कारण एक खेळाडूंनी टीम होत नाही.
इथे आपण पाहतो तर 5 धावा मोफत मध्ये अगदी क्रिकेटच्या आणि इथे आपण त्यांची मेहनत घेतली होती ना
12 खेळाडू 12वा सुद्धा 12व्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करू, काही ना काहीतरी देण्याचा प्रयत्न करू.
तर हा होता गीतेश.
त्याच्यावर खूप
आपल्या समवेत जोडलेले आहेत निखिल तामनकर, आमचे परममित्र. तर निखिल, तू एक आयोजनातला भाग आहेस, तर हे 11 खेळाडूंना 11 सायकलने जाण्याचा निर्णय हे कसं काय आयोजकांकडून आलं?
42 धावा धावफलकावरती लगावल्या. जिंकण्यासाठी 2 चेंडू 4 धावा बाकी मॅच 28 सेकंड फर्स्ट देखील पाहायला मिळते. तर आमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन देखील आली आहे की जेव्हा प्रसाद पाटील रोहा पोलीस स्टेशनचे कर्मचारी
आयोजकांकडून आलं म्हणजे आता रोहा तालुका नसून रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा अशी कधी टुर्नामेंट झाली नव्हती, म्हणून काहीतरी नवीन पाहिजेत, काहीतरी युनिक पाहिजेत. कारण की खेळणारे 11 जण असतात, पण वैयक्तिक बक्षीस 1-2 जण घेऊन जातात. त्याच्यामुळं 11 जणांचा फायदा व्हावा, 11 जणांना त्याचा मोबदला मिळावा म्हणून आमची ही योजना होती, जेणेकरून 11 प्लेयर जिद्दीने खेळतात, सर्वांना काही ना काहीतरी मिळावं, त्यासाठी आमचा म्हणजे आयोजन करण्याचा निर्णय होता आयोजकांचा.
प्रदीप पाटील
तर आयोजकांचा हा विचारच आहे की एका दुसऱ्याला बक्षीस न मिळता ती मेहनत 11 जणांची आहे, हे 11 जणांना सुद्धा बक्षीस मिळावे.
यांच्यावरती भारी तर वेगवान होऊन घेणारा बॉल पूर्ण
तर हा होता निखिल तामन.
बीट केलाय साहेब आहेत बघा त्यांच्या आपण पाहतो आणि जर त्यांचे जे सामना
तर आपल्या सोबत जोडलेले आहेत आता प्रतीश भोगटे. तर प्रतीश, तू काय सांगशील, हा ऐतिहासिक निर्णय जो घेतला आयोजकांनी, तू पण आयोजकांचा भाग आहे, तर आयोजक म्हणून तू काय सांगशील या निर्णयाबद्दल?
प्रतिशाला विनंती या स्पर्धेच्या माध्यमातून पायाची आणि
हा निर्णय म्हणजे असा झाला की 11 सायकल की आम्ही बसलो होतो, पण दरवर्षी आपण काही ना काहीतरी नवीन करत असतो.
धन्यवाद साहेब.
पण ठरवलं होतं की दरवेळी आपण सायकल ठेवतो मॅन ऑफ the सिरीजला किंवा मग ते कूलर असतील किंवा ते असतील, पण रोहामध्ये कधीच असं झालं नव्हतं, काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न होता. तर आमचं चाललेलं की प्राईज आपली तीच ठेवायची, पण काहीतरी मोठा असं मॅन ऑफ the सिरीजसाठी बाईक वगैरेचा प्लॅन चाललेला. पण नंतर बघितलं की मॅन ऑफ the series म्हणजे बाईक एकट्याला जाऊ शकते. मग त्याचा प्लॅन केला की जी टीम फायनल जिंकते तिला मग आपण काहीतरी सगळ्यांना दिलं पाहिजे. पण आमचा डिसिजन झाला की असंच गमती गमतीमध्ये की आपण 11 सायकली फायनलच्या टीमला जेव्हा मस्ती मस्तीमध्ये मी डिसिजन घेतलेला. पण नंतर 2-3 दिवसांनी आम्ही परत त्याच्यावर सिरियस बोलणं झालं, आमची मीटिंग झाली आणि मग विनिंग टीमला 11 सायकल देऊ आमचा डिसिजन हा फायनल झाला. आणि मग आम्ही आता 11 सायकली विनिंग टीमला देणार हा आमचा डिसिजन झाला. आणि तोच ह्या वर्षी आम्ही केला की जी टीम फायनल मारेल तिला 11 सायकली म्हणून आम्ही देणार.
अच्छा, तर उत्कृष्ट असा निर्णय आहे. जिंकणारे 11च्या 11 प्लेअर खुश असतील. तर प्रतीश, मी आणखी एक प्रश्न विचारू इच्छितो की तू जॉबला आता इथे रोहात नसून तर मुंबई शहरात आहेस, तर ते कसं ऍडजस्टमेंट केलीस?
असं काही नाही, आता नवीन जॉबला ऍडजस्ट झालो, आता नवीन जॉबला लागलो म्हणून काही ऍडजस्टमेंट झाली नाहीये. कारण की जेव्हा घरी होतो तेव्हा ही टुर्नामेंटची डेट होती, पण काही कारणाने झाली नाहीये. पण आता मुंबईमध्ये होतो, पण जीव सगळं इकडे होतं की ह्या 5 दिवसामध्ये, ह्या मागच्या 4 दिवसामध्ये जे काही मॅचेस झाल्या त्या सगळ्या ऑनलाईन बघितल्या होत्या. आणि जेव्हा आमची मॅच होती तेव्हा तर मी कॉलवरच होतो, तर थोडंफार मन इकडेच होतं. पण जसं संडे सुट्टी आली तर यायला भेटलं इकडे, तर खूप मस्त वाटतंय. होम टुर्नामेंट आहे, मजा येते. आयोजन देखील सर्वांनी चांगलं केलंय, नवीन पोरांनी मेहनत देखील चांगली केली आहे आणि पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा काहीतरी चांगलं आयोजन करण्याचा प्रयत्न करू.
मित्रांनो, हे होते सोनारसिद्ध चषकाचे आयोजक. तर ह्या आयोजकांमध्ये एक आगळा वेगळा निर्णय घेण्यात आला ते 11 सायकलांचा. तर आणि 11 सायकलांचा निर्णय घेताना त्यांनी एखाद्या प्लेअरचा विचार न करता पूर्ण 11च्या 11 प्लेअरचा विचार केला आणि एक गल्ली गोळ्यातला प्लेअर सुद्धा उंच पातळी गाठू शकतो हे त्यांच्या मनात होतं. आणि नक्कीच तर Roha tennis cricket official page कडून त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो.
जेवढे सदस्य आहेत जे मेंबर आहेत.